हॅलो. या ठिकाणी सौंदती डोंगराला जायचं आहे. सौंदती डोंगराला जाणं काय काय घ्यायचं, देवाला निवेदाला काय काय लागतं ते अजिबात काही माहित नाही. भोळा बाबडा भक्त आहे. चला तर बाईला जाऊन विचारायचं आहे की देवाला काय काय लागतं. ओ बाई, ओ बाई, बाईला काय ऐकू येते का नाही? हो बाई,
कोण आहे तिकडं?
हा
कोण आहे तिकडं अंधारात?
मोठं बोलले का ऐकू येते, हळू बोलले का ऐकू येते? होय बाई, हा काही नाव काय म्हणलं तुमचं?
होय. ए बाबा, कोण आहे? कशाला पाहिजे तुला?
बरं म्हणजे गाव सांगा.
अरे पाहिजे कशाला सांग.
तसं नव, पुणे जिल्ह्यातील वर पासाळा गाव माझं.
मग बर.
हा चार गाणी देवाची ऐकू आली, देवाची गाणी झाली पाहिजे, गाणी कशी छान छान झाली पाहिजे.
हा हा बर. हा हा
हा जरा म्हटलं तुमची पार्टी आमच्या पुणे भागात न्यावी म्हणून म्हटलं हो.
बर. हा
नाव विचारायचं, गाव विचारायचं. बरं राहू दे देवा, तुमचा आधार कार्ड नंबर सांगा.
हा हा. अगं बाई सुशीला, अगं आधार कार्ड मला दिसतोय तुझं. कार्यक्रमाच्या गडबडीत राहिले ना काढायचं. घे काढून, काढून घे, काढून देते का दादा?
ओ देवा, मी काय आधार कार्ड वाटलं काय तुम्हाला?
काय झालं? मग कोण आहे?
हा आम्ही भोळा बाबूला फक्त आहे.
कोण आहे नेमकं? होय.
हा काय सांगू तुम्हाला, रात्रंदिवस कीर्तनाला जातोय, नंतर भजनाला जातोय, सकाळी उठून म्हशीच्या वैरण पाणी धारा काढून मग कार्यक्रमाला यावं लागतंय.
बर. हा बर.
हा बर देवा, एक विचार नव चालतंय का नाही?
लयच काम असते बाबा तुझ्या माग. हा हा विचार की.
काही चुकीचं असलं तर सांगा, तसं काही नाही.
हा हा बोल.
पाच वर्ष झाली लग्नाला माझ्या, काय पाच वर्ष झाली लग्नाला, पोटाला अजून पोरबाळच नाही.
बर बर. हा कुणाच्या?
ओ बायकोला बायकोला
असं कधी म्हणायचास? मला वाटलं तुला राहिलं झालं.
काय करावं
होय.
देवा, बायकोला बायकोला
हा असं कधी बोलायचास? म्हण की बाबा पुढे.
काय झाले माहितीये का?
हा
शेजारी पाजारी बोलायची बंद झाली, सगळी वांजोटी म्हणायला लागली.
बर. कशामुळं?
हा हा पोटाला पोरबाळ नाही, पाच वर्ष झाली लग्नाला.
कशामुळं? बर.
हा म्हणून म्हटलं होतं मला.
हा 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 बर.
बर देवा, एक विचार चालतंय का?
हा विचार की.
चालतंय ना वा?
हो विचार विचार.
साडी लयच भारी दिसते तुम्हाला.
होय की.
हा
होय होय. नवीन आहे साडी.
होय, काय साडीचं नाव सांगा की.
हम्म. मला घेऊन चला.
कुठे? हा चला की चला.